जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांचा शब्द. राज्यातील विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेचा करिश्मा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पाहायला मिळतो आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्या प्रचार सभांमध्ये लाडक्या बहिणींना योजनेबाबतचं आश्वासन देत आहेत. काही झालं तरी ही योजना बंद पडणार नाही असं ते ठासून सांगत आहेत. तसेच लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे आमचं सरकार आल्याचं ही मंडळी सांगत आहेत. कालच उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी लाडक्या बहिणींना आश्वासन देत जोपर्यंत eknathshinde आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही असं सांगितलं. आता मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी लाडक्या बहिणींना शब्द दिला. अकोला जिल्ह्यातील हिवरखेडमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांची नगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने जाहीर सभा झाली आणि यावेळी बोलताना लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गरिबांना घरं, शिक्षण, आरोग्य सुविधा दिल्या. आमच्या महाराष्ट्रातील विजयाला 23 नोव्हेंबरला एक वर्ष पूर्ण झालं. लोक म्हणत होते आता हे सरकार लाडकी बहीण योजना बंद करणार, पण मी माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना तुमचा हा देवाभाऊ बंद होऊ देणार नाही, असा शब्द अकोल्यातल्या सभेतील मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या लाडक्या बहिणींना दिला आहे.
आज मला सांगताना आनंद वाटतो, परवाच आपण निवडून यायला एक वर्ष पूर्ण झालं. सरकार तर 5 तारखेला बनवलं पुढच्या महिन्याच्या, पण 23 नोव्हेंबरला एक दणदणीत विजय आपल्याला मिळाला. आणि या दणदणीत विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायचे निवडणुकीच्या आधी यांनी जे जे घोषित केलं होतं, सुरू केलं होतं, आता हे सगळं बंद करून टाकतील, यांना 2/3 या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे. काही लोक सांगायचे आता लाडकी बहिणीची योजना बंद होणार. एक वर्ष झालं ही योजना आम्ही सुरूच ठेवली, ती बंद केली नाही. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही, बहिणींची योजना सुरूच राहील.
Bureau report, SBN Marathi, Akola.